काय असं केल्यासारखं तुम्ही काय वाटलं नाही ना?
नाही, असं काय वाटत नाही, काय वाटत नाही आणि खूप उत्साह वाटला. म्हणजे पुन्हा दिवसभर उपाशी होतो, पण असं कधी वाटलं नाही, पण देवीचं नाव घेत होतो मध्ये.
उत्साह वाटला. हा, सो हे बघा, मी सांगितलं तुम्हाला तरंगकाटा धावत घेऊन जाणार आहेत. आपण बघू शकतात सगळे हे असं आतून आहे पूर्ण मंदिर. हे बघा, I guess newly renovate केलेलं आहे, बट फार छान दिसतंय.
सर्व भाविकांना नम्र विनंती, त्यांनी एकदा तरी या लोटांगण बघा.
Okay, thank you काका, thank you. So hey guys, good evening and welcome to my YouTube channel, welcome to my vlog. आणि आज आपण खूप म्हणजे खूप मोठ्या प्रसिद्ध जत्रेत आलो आहोत, ज्याचे नाव आहे सोनुर्लीची जत्रा. आणि जर तुम्ही एखाद्या कोकणी माणसाला विचारसाल ना की सोनुर्लीची जत्रा म्हणजे कोणती, तर तो लगेच ओळखेल. Because Sawantwadi तालुक्यात म्हणा किंवा सिंधुदुर्गात म्हणा, खूप मोठे मोठे जत्रा, त्यातली एक जत्रा ही आहे सोनुर्लीची. तुम्ही बघू शकतात, हे बघा. आणि तर आपण आज आलो आहोत हे दाखवण्यासाठी की ह्या जत्रेचं वैशिष्ट्य काय आहे आणि का हिला एवढी गर्दी असते, म्हणजे प्रचंड गर्दी आहे. इतर गर इतर जत्रांना एवढी गर्दी नसते, पण ह्या जत्रेला एवढी गर्दी आहे because ही तेवढी बोलतात ना प्रसिद्ध एकदम आणि जागृत देवस्थान, प्लस लोटांगणाची पण ह्याला जत्रा म्हणून म्हटली जाते. तर मी तुम्हाला सगळं हळूहळू सांगेन, बट जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा जर तुम्ही नवीन आहे तर. चला सुरू करूया. तर तुम्ही आता मला माहीत नाही तुम्हाला देऊळ दिसतंय की नाही, बट हे बघा इथे कुठेतरी देऊळ आहे. आणि विचार करा देऊळ एवढं लांब आहे म्हणजे आरामात एक अर्धा किलोमीटर पकडा इथून. आणि याच्या पाठी पण आम्ही आता आलो तर खूप पाठून म्हणजे आम्ही चालत आलो आहे. तर केवढं लांब म्हणजे पकडा की हे बघा दुकानं इथूनच सुरू झाले आहेत आणि तिकडे देऊळ आहे. पण ह्या वाना तुम्ही अंदाज घालू शकतात की जत्रा किती प्रसिद्ध आहे, किती मोठी जत्रा आहे. पोरं इथे खेळतात आहे आणि ह्या वाना तुम्ही अंदाज घालू शकता की खूप मोठी जत्रा आहे. आणि इकडे येणं म्हणजे साधारण बोलतात ना की काइंड ऑफ एक मजाच असते, कारण की खूप मोठी लोटांगणी जत्रा म्हटली जाते, जागृत देवस्थान म्हटलं जातं. त्यानंतर मग एक बोलतात ना की जर तुमच्या इच्छा आहे ते लोक इथून येऊन मागू शकतात, तर त्यामुळे आणि ते पूर्ण होतात. सो खूप काही वैशिष्ट्य आहे, खूप काही सांगण्यासारखे आहे, तर आपण सगळं हळूहळू कॅप्चर करू. बट आता तुम्ही गर्दी बघा, म्हणजे सांगू शकतो की अर्धा कोकण इकडे असं आहे, म्हणजे अर्धी sawantwadi, अर्धी वेंगुर्ला आणि इकडे आहे. सो ह्या जत्रेत तुम्हाला काय नाही भेटणार ते सांगा. तुम्हाला म्हणजे दागदागिन्यापासून, त्यानंतर मग आपले युटेन्सिल्स, त्यानंतर मग खायचं खाजं, मंचुरियन आणि खूप गेम्स आणि खूप काही, म्हणजे you just name it आणि तुम्हाला इथे भेटेल. Because होतात ना की खूप लांब लांब लोकं येतात इथे आणि म्हणून इथे गर्दी असते. आणि काय कुठलं दुकान नाही आहे भाई, म्हणजे सगळं दुकान आहे.
सो आत्ता कुठे तुम्हाला मंदिर दिसत असेल, तुम्ही बघू शकता. हे बघा मंदिर, म्हणजे एवढ्या जवळ आलो आहोत आणि ते तर अजून लांब आहे, म्हणजे अजून पण आहे, थोडाफार डिस्टन्स आहे. बट तुम्ही बघू शकता लोक म्हणजे अजूनपर्यंत तर असे पूर्ण अशी होतं ना की गर्दी अजून वाढणार, because अजून जसा टाईम होत आहे तसे लोक अजून येत राहणार. आणि हे बघा लहान पोरांची खेळणीपासून चायनीज फॅन अँड ज्वेलरी, खेळण्याचं दुकान, थंडा पाणी, बस नेम भेटेल तुम्हाला सगळं भेटेल. ओके, सो हे मंदिर आहे आपल्या जवळ, आपण बघू शकतात. आणि ॲक्च्युली सोनुर्लीची जत्रा आहे त्याला लोटांगणाची पण जत्रा म्हटलं जाते. तर त्याचं असं एक कारण आहे की समजा मी यावर्षी काही नवस मागितला की माझा सो अँड सो नवस आहे, तर तो जर माझा पूर्ण झाला तर पुढच्या वर्षी मी इकडे येऊन तो फेडणार का, तर लोटांगणं घालायचे असतात. तर लोटांगणं घालून मी हा नवस फेडला जातो असं असतं. आणि त्यामध्ये असे असतात की पुरुष मंडळी जी असते ती झोपून लोटांगणं घालतात आणि जी जे वुमन्स जे आहेत किंवा गर्ल्स जे आहेत ते उभे राहून, म्हणजे असं त्यांची पद्धत आहे. मी तुम्हाला दाखवू ना पुढे की कसं काय असतं. पण हे बघा आता लोटांगणं जे घालणार ते इथे घालणार जाणार आहे आणि मग चारी दिशाला असं असतं. तर ते आता आपण बघणार आहोत, स्टे ट्यून. हे जे तुम्ही बघितलं आहे म्हणजे हे जे समोर बसले आहेत ना, जेवढी पण मंडळी इथे दिसते बघा, आणि थोडीफार इकडे पण आहे, थोडीफार इकडे पण आहे. तर हे जे आहेत ना हे सगळे लोटांगणं घालणार आहेत. म्हणजे हे मी बोललो तुम्हाला की एखादा नवस असेल तो फेडण्यासाठी लोटांगणं घालतात, तर ते हे लोक आहेत. तर हे लोक आता लोटांगणं घालणार. म्हणजे विचार करा की एवढी म्हणजे एवढे लोक आहेत लोटांगणं घालायला, म्हणजे किती किती लोक येत असतील म्हणजे दरवर्षी. एवढे तर कुठल्या गर्दी म्हणजे जत्रेला पण एवढी गर्दी नसते जेवढी इथेच आहे दिसते समोर. बट ह्याच्यापेक्षा म्हणजे अजून लोक असणार, काही लोक जे येणार आहे लोटांगणं घालतात अजून बोलतात ना की जेंट्स आहेत फक्त, लेडीज नाही आहेत. सो लेडीज वेगळी असणार. सो आता तेच तुम्हाला दाखवेन की लोटांगणं कशी असतात आणि लोटांगणं का घातली जातात आणि परत त्याचे काय पत्ते असतात ते कसे असतात तुम्हाला सगळं. बाकी तुम्ही बघू शकता हे बघा. सो फायनली मी मंदिराच्या समोर आलो. तुम्हाला मंदिर दाखवतो आधी. हे आपलं sonurli देवीचं मंदिर आणि तुम्ही बघू शकता आतमध्ये पण एवढी गर्दी आहे. तुम्हाला एक मिनिट दाखवतो पूर्ण मी. आणि आतमधून मंदिर कसं आहे ते बघून घ्या. पहा हे बघा, एकदम म्हणजे पॅलेसपेक्षा कुठलं कमी नाही. तुम्ही बघू शकता छानसा एक झुंबर मध्ये आणि एक वेगळीच लाइटिंग आहे. प्लस तुम्ही बघू शकता की गर्दी किती आहे. आणि हे असं आतून आहे पूर्ण मंदिर. हे बघा, I guess newly renovate केलेलं आहे, बट फार छान दिसतंय. आणि ती जी काय सजावट केली आहे ती अजून म्हणजे बोलतात ना की चार चार चांद लावले आहे तसं आहे. आणि तुम्ही बघू शकता पूर्ण मंदिर एकदम गजबजलेलं आहे. लोक पूर्ण बसून इथे वाट बघताय लोटांगणं सुरू होण्याची, because लोटांगणं इथून सुरू होणार आहेत. आणि मग इथून बाहेर पडून पूर्ण एक सर्कल मारून नंतर मग परत इथेच येतात. सो असं काही असतं. सो त्यामुळे लोकांनी आपले बोलतात ना की सीट बुक करून ठेवले आहेत, because नंतर एवढी गर्दी असते की तुम्हाला काहीच करता येणार नाही, हलताही येणार नाही. सो आपल्याबरोबर सतीश नाईक आहेत जे आपल्याला सांगणार आहे की ह्या जत्रेचा थोडं इन्फो मागितला मी त्यांच्याकडे की काय जत्रा आहे, म्हणजे काय विशेष आहे या जत्रेचं. सो सतीश काका, तुम्ही काय म्हणणार की ह्या जत्रेबद्दल तुम्हाला जर सांगायचं आहे तर काय सांगू शकता तुम्ही?
ह्या जत्रेला प्रति पंढरपूर असं म्हणतात. sonurli mauli नवसाचं लोटांगण वगैरे असतं तिथे.
आणि प्रत्येक भाविक म्हणजे लांब लांब मुंबई म्हणा, अहमदाबाद म्हणा, गोवा म्हणा, सगळीकडनं भाविक येतात. आणि ज्यांचा नवस असतो पुरुषांचा, ते त्यांना एक लोटांगण असतं.
हां,
ते लोटांगण पूर्ण दिवस उपवास करून त्यांनी ते लोटांगण घालायचं आणि लोटांगण संपल्यानंतर त्यांनी तो प्रसाद. तसंच स्त्रियांचं लोटांगण असतं, त्यांनी पण पूर्ण उपवास करायचा असतो. आणि स्त्रियांचं लोटांगण हे नमस्कार करून असतं, खाली असं नसतं.
ओके, नमस्कार.
आणि ही माऊली देवी आहे, ही नवसाला पावणारी देवी आहे.
ओके,
त्यामुळे बाहेर बाहेर लांबून लांबून लोक इकडे येतात आणि नवस करतात आणि ही नवसाला पावते अशी हिची आख्यायिका आहे.
नवस असं.
आणि पूर्ण परिसर सिंधुदुर्ग जिल्हा म्हणा किंवा हिला माऊलीचं देवस्थान sonurli हे प्रसिद्ध आहे.
ओके
याच्यासाठी सर्व भाविकांना नम्र विनंती, त्यांनी एकदा तरी या लोटांगण बघा.
okay, thank you काका, thank you. So ही छोटीशी इन्फॉर्मेशन होती जी आपल्याला काकाने दिली की काकांनी काय म्हटलं आहे की आता ह्या जत्रेला लोटांगणाची पण जत्रा म्हटली जाते. तर पुरुष मंडळी जी असते, जसं मी तुम्हाला सांगितलं आधी पण, की ती झोपून लोटांगणं घालतात आणि बायका ज्या असतात ते हात जोडून पाठी उभे असतात. आणि याचे काही नियम आहेत की जर तुम्हाला समजा उपवास तुम्ही आता लोटांगणं घालणार आहेत तर तुम्हाला काही पथ्ये असतात ते पाळायचे असतात. म्हणजे आदल्या दिवसा असं बारा वाजल्यापासून तुम्हाला काही खायचं नाही आहे, काहीच, म्हणजे पाणी पण नाही, चाय पण काहीच नाही. नॉर्मल उपवासाला आपण खातो पण हे खायचं नाही आहे. आणि त्यानंतर मग समजा तुम्ही खाल्लं तर असं म्हटलं जातं की ती पायरी जी आहे ती लोटांगणं कंप्लीट जिथे होतात त्या पायरीकडे येऊन तुम्हाला वॉमिटिंग होणार. सो त्यामुळे मग त्या लोकांना कळतं की तुम्ही काहीतरी फेक करताय आणि त्यामुळे तुम्हाला बाहेर काढलं जातं. सो तुम्ही फेक तर काय करू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट की खूप लांब लांबनं पब्लिक येते, प्रत्येकाची काही ना काहीतरी असे म्हणजे मनोकामना असतात. तर ते ते लोक म्हणजे जे काय तुमचं आता समजा तुम्ही काही विश केलं आणि ते तुम्हाला पूर्ण झालं आहे तर तुम्ही लोटांगणं घालायला येतात. मग खूप अशी पब्लिक आहे, तुम्हाला दाखवलं आणि आता चालू होणार लोटांगणं. सो पहिला जाऊया आणि आपण ते लोटांगणाचा एक शॉट घेऊ. ओके, चला. सो तुम्ही चेकआउट तर करू शकता की पोलीस तुम्हाला दोन दोन पावलांवरती भेटणार. आणि या लोकांनी एवढं चांगलं आयोजन करून ठेवलं आहे की इन केस जर कोण हरवला किंवा जर तुम्हाला काय इन्फो पाहिजे असेल तर ते लोक तिथे एवढं चांगलं ऑर्गनाईज केलं आहे की तुम्हाला काही जर अर्जंट लागलं की कोण हरवलं बोला तर तुम्ही तिकडे करू शकता इन्क्वायरी.
साता समुद्राच्या पलीकडील तसेच संपूर्ण हिंदुस्थानामधील त्या कानाकोपऱ्यातून आलेल्या तमाम भाविकांचे हार्दिक स्वागत. तळ कोकणातील प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्रीदेवी माऊली देवी ही नवसाला पावन नवसाला पावन होते.
इन्क्वायरी काउंटर एकदम फार छान आहे. पोलीस तुम्ही बघू शकता सगळीकडे आहे, म्हणजे इव्हन दोन दोन मिनिटांनी तुम्हाला पोलीस भेटणार, आतमध्ये भेटणार, इकडे तिकडे. त्यामुळे सिक्युरिटी वाईज तर खूप मोठी जत्रा आहे, म्हणून अरेंजमेंट एक नंबर केली आहे.
म्हणूनच या ठिकाणी लोटांगण पाहण्यासाठी साता समुद्रापलीकडील भाविक आणि तमाम संपूर्ण हिंदुस्थानातील भाविक हे लोटांगण पाहण्यासाठी येत असतो.
सो त्याच्यासाठी तर आपल्याला या लोकांना सल्यूट करायला लागणार की भाई तुम्ही लोकांनी अरेंजमेंट खूप फार छान केली आहे. आणि हे तुम्ही बघू शकता दोन दोन मिनिटांनी अनाऊन्समेंट होत असते, जी काही अनाऊन्समेंट आहे की काही वाल्यांनी सगळी सहकार्य पण चांगलं करतात.
या ठिकाणी लोटांगण म्हणजे श्रीची पालखी.
<laughs> तुम्ही बघू शकतात की लोकांनी एखादी फिल्म असते ना तशी आपली सीट बुक करून ठेवली आहे, जस्ट because की लोटांगणं जी घालली जाणार आहे आता ते मिस होता का म्हणजे म्हणून. आणि काय गर्दी आहे, ही गर्दी इथेच एवढी आहे, लोक अर्धे तिथे आहेत, लोटांगणेवाले इथे बसले आहेत. सो बेसिकली कसं होतं की इथून लोटांगणं सुरू होणार, ते मग त्या साईडला जाणार आणि मग पूर्ण चक्कर मारून इथून परत ते आत जाणार आहेत. सो मी पण वेट करतोय कधी सुरू होतं ते आणि काही तुम्हाला दाखवतोय. सो स्टे ट्यून, लवकरच तुम्हाला दिसतील.
नमस्कार नमस्कार, मी संजय गावडे बोलतोय. अ, माझगाव या गावातील रहिवासी आहे, इथला भाविक आहे. माझं पंजोळ अ, हे sonurli असल्यामुळे अगदी वडिलांपासून, अगदी जन्मापासून मी इथे येत आहे. ते माझं आज वय बावन्न आहे. मग गेली मला समज आल्यापासून तरी म्हणजे जवळजवळ पंचेचाळीस वर्ष तरी मला समज आलेली आहे. आणि अ, इथे आल्यापासून देवी माऊलीच्या समोर अनेक भाविक मी प्रत्यक्ष समोर बघितलेले आहेत. अनोक अनेक भाविक आपले शारीरिक असतील, मानसिक असतील, कौटुंबिक असतील, आर्थिक असतील, अन्य अनेक प्रकारचे अनेक भाविकांना अ, समस्या असतात आणि या समस्या देवी माऊली अ, त्यांना मार्ग योग्य मार्गदर्शन करून सोडवत असते. हे सामावून घेतात आणि पूर्ण वर्षभरामध्ये त्या जोरावर आपल्याबरोबर कुठली तरी एक शक्ती आहे आणि सबंध आयुष्य क्रमण करत असताना काहीतरी समस्या आल्या तर देवी माझ्या पाठीशी आहे आणि मला कोणत्याही प्रकारची भीती नाही. हा एक आत्मविश्वास प्रत्येकाच्या मनामध्ये असतो आणि ते आपल्यासमोर आलेल्या संकटांना सामोरे जात असतात. त्यामुळे ही सगळी गर्दी येत असते. तसंच अ, प्रत्येकाची ही भावना आहे. नमस्कार.
ओके, सो आता तुम्ही गर्दी पाहू शकता. म्हणजे पहिली त्या गर्दी खूप होती, आता त्याच्यापेक्षा डबल गर्दी आली आहे. इथे पाहू शकता आणि इथे थोडंफार खूप म्हणजे खूप जॅम पॅक. सो हे जे आहे ते हे लोटांगण ह्याला म्हणतात. म्हणजे पुरुष मंडळी असं लोटांगण घालतात की तुम्ही बघू शकता की झोपून तुम्हाला रोल होत जायचं आहे. सो ह्याला लोटांगण म्हणतात. आता जर तुमची काही इच्छा असेल ती पुढच्या वर्षी तुम्हाला अं, झाली, समजा तुमची काही इच्छा आहे ती पूर्ण आली आणि त्याच्यानंतर तुम्हाला अं, नवस कसा फेडायचा तर असा फेडायचा, लोटांगण करायचं असं. सो आणि ह्याच्याबद्दल तुम्हाला एक मी खूप भारी अं, एक फॅक्ट आहे तो मी तुम्हाला सांगेन पुढे. सो स्टे ट्यून, पहिले तुम्ही बघून घ्या.
सो बेसिकली बघायला गेलं तर हा काय डिफिकल्ट पार्ट नाही, पण डिफिकल्ट पार्ट तिकडे आहे. अं, जसं मंदिराच्या बाहेर आपण पडतो तर पूर्ण तुम्हाला खडी भेटणार आहे. तर खडीत ना हे लोक लोटांगण घालत जाणार आहेत, पूर्ण फिरणार आहेत ना, तर तिथे डिफिकल्टी आहे. पण त्याचं तुम्हाला एक वैशिष्ट्य मी नंतर तुम्हाला सांगेल. हा तर ठीक आहे, हे तर तुम्हाला वाटलं असेल टफ आहे, पण ॲक्च्युअल टफ तिथून चालू होतो. तो आता ॲक्च्युअली तुम्ही बघितलं की तरंगकाट्या उचलण्यात आल्या आहेत आणि आता तरंगकाट्या घेऊन ते दोघं धावत जेव्हा येणार, सो ते आता होणार आहे. आणि म्हणून सगळ्यांना साईड केलं जात आहे, थोडं थोडं साईड व्हायला सांगितलं गेलं आहे. सो ताकी इथून ते लोक धावत जाणार असे. सो हे बघा, मी सांगितलं तुम्हाला तरंगकाट्या धावत घेऊन जाणार आहेत. तर आपण बघू शकतात सगळे देव, म्हणजे हा देव आता तरंगकाट्या घेऊन धावणार बाहेर. तर हे तेच होतं. सो आपण पण आशीर्वाद घेऊया. सो बेसिकली बघू शकता तुम्ही की हा वाला पार्ट जो आहे तो डिफिकल्ट आहे, because खाली जी आहे ना ही माती आहे आणि दगड आहेत आणि पूर्ण असं बोलतात ना की दगड बिगड आहे, तर त्यांनी तुम्हाला आहे ना म्हणजे असं इथे तुमचं डिफिकल्ट पार्ट आहे. हा वाला पार्ट आहे ना सिम्पल आहे because आतमधून येतात, पण हा वाला जो पार्ट आहे तो डिफिकल्ट आहे. सो मित्रांनो आता गोष्ट अशी आहे की म्हणजे जे लोटांगणा सुरू झालेली स्टार्टिंगला जो पहिला व्यक्ती होता तो आता पूर्ण एक राऊंड मारून आता रिटर्न आले. म्हणजे हा स्टार्ट जिथून झालेलं लोटांगणाचं आपलं, ते आता जो पहिला जो व्यक्ती आहे तो पूर्ण राऊंड मारून बोललो ना की येणार रिटर्न, तो आता यायला झाले आहेत. आपण बघू शकतो इथून आता ते लोक येणार आहेत, तर थोड्या वेळातच आता येतील, आपण पाहू आता त्यांना. आणि पहिला व्यक्ती आलाय तरी पण अजूनपर्यंत किती बाकी आहेत ते बघू शकता तुम्ही. म्हणजे विचार करू शकता की किती लोक फक्त लोटांगणा घालायला एवढी आहेत, त्या जत्रेला किती हजेरी असेल याचा तुम्ही अंदाज पण नाही घालू शकत. तर आपण बघू शकता की जी पहिली अं, म्हणजे पहिले जे व्यक्ती होते ज्यांचे लोटांगणं स्टार्ट केले त्यांचे लोटांगणं संपले इथे घालून. आणि तुम्ही बघू शकता की कोणाला जरा पण काही घाम किंवा काही झाला नाही आहे. याचं कारण मी तुम्हाला लास्टला सांगेन. आणि तुम्ही बघू शकता की हे लोक इथे लास्टला आले, याचा अर्थ असा होतो की यांची लोटांगणं इथे संपली आहेत. आणि ह्यांच्यानी जे पण काय अं, म्हणजे बोलतात ना की म्हणजे ह्यांचा अर्थ असं होतं की ह्यांच्यानी जो काय नवस केला तो पूर्ण झाला आहे आणि देवापर्यंत पावला आहे. सो आता हे उठून जाऊ शकतात आणि आपला उपवास तोडू शकतात. सो उपवास कसा तोडला ते मी तुम्हाला पुढे सांगेनच.
तो आता आपण बघू शकता की हे लास्ट होतं, म्हणजे हे मुलांचे लोटांगणं इथे संपले गेली आहेत आणि आता चालू होणार ते बायकांचे लोटांगणं. पण अनलेस म्हणजे ह्यांच्यासारखी नसतात. जसे आता आपल्याकडे माहिती आहे की मुलं आपल्याकडे झोपून लोटांगण घालतात, तर बायकांचे जे झोपून नसतात. तुम्ही बघू शकता बायकांचे कसे लोटांगण असतात ते बघा, हात जोडून त्यांना नॉर्मल जायचं असतं. सो आपण बघू शकता आता थोड्याच वेळात बायकांचे जे काय लोटांगणं आहेत ती सुरू होणार आहे. आणि बघू शकता की बायका पार्टी रेडी झाले आहे. हे बायकांचे लोटांगण आहे. सो सगळे रेडी झाले आहेत आणि आता दोन मिनिटात सुरू होतीलच. जसे यांचे संपले की यांचे सुरू होणार. काही अशा प्रकारचे बायकांचे लोटांगण असतात हे बघा. सो अशा प्रकारे बायका लोटांगण घालतात सोनुर्ली जत्रेला. दाजी कोण गावलो बघ. हो, आता तुम्ही जे पाहत आहे ते असं असतं की लोटांगण झाल्याच्या नंतर तुम्हाला उपवास तोडायचा असतो. तुम्हाला पहिलं सायेचं पाणी खायचं आहे, खोबरं खायचं आहे आणि त्यानंतर मग तुम्ही काही खाऊ शकता, बरोबर ना का?
हो बरोबर.
कसं होतं आजचं तुमच्या या?
<clears throat> खूप चांगला होता, म्हणजे पहिल्यांदाच होता.
चांगलं होता? वाटलं तुम्हाला काय असं केल्यासारखं तुम्ही?
नाही, असं काय वाटत नाही, काय वाटत नाही आणि खूप उत्साह वाटला.
काय वाटलं नाही ना?
म्हणजे पुन्हा दिवसभर उपाशी होतो, पण असं कधी वाटलं नाही.
उत्साह वाटला. हां
पण देवीचं नाव घेत होतो मध्ये मध्ये, पण तेव्हा काय जाणवलंच नाही.
हां, चला चला चांगलं, छान.
म्हणजे खूप चा- चांगलं वाटलं.
बघित सो तुम्ही ऐकलं आता कसं तुम्हाला वाटलं असेल.
सो आपण जत्रेला आलो आणि खाजं नाही घेऊ असं होणार नाही, तर आपण एक काम करूया, आपला घरच्यांसाठी व आपल्यासाठी खाजं घेऊन जाऊ. आणि कसा खाजा कसा?
सत्तर रुपये पाव,
हे बघा, दोन अर्धा अर्धा
अर्धा दे. आता नवून झाला काय केळी दोन दोनशे साठ रुपये यंदा, खूप महाग.
सो खूप छान दर्शन झाले आणि खूप मजा आली. सो शॉर्टमध्ये सांगतो तुम्हाला सगळं हा की सोनुर्लीच्या जत्रेला लोटांगणाची जत्रा भरली जाते because आपला नवस जो असतो तो आपला लोटांगण घालून फेडायचा असतो. आणि लोटांगण घालतात म्हणजे पोरं जे असतात ते तुम्ही बघितले कसे लोटांगण घालतात आणि बायका जे असतात ते सरळ हात हात जोडतात आणि चालत पालखीबरोबर म्हणजे पुरुषांच्या वाटून नंतर त्यांच्या लोटांगण चालू होतात. आणि लोटांगण झाल्याच्या नंतर मग तुम्हाला साडी खायची आहे किंवा जो नारळ असतो ते खायचं आहे आणि तुम्हाला तुमचा उपवास तोडायचा, त्याच्यानंतर तुम्ही काही खाऊ शकतात. सो हे झालं एवढी गोष्ट. सो सेकंड अजून एक मेन थिंग जे तुम्हाला सांगतो मी, ती अशी आहे की तुम्ही बघितलं असणार की लोटांगण घालताना म्हणजे जे आले रिटर्न घालून पूर्ण, त्यांना घाम पण आला नव्हता आणि त्यांना काही झालंच नव्हतं. आपण बघितलं तो माणूस पण बोलला की खूप छान वाटत होतं. ते असं आहे की म्हणजे जेव्हा हे लोक लोटांगण घालत असतात ना तेव्हा तिकडे जो पाषाण म्हणजे जे मूर्ती असते आपल्या मंदिरात, तर त्याला घाम येतो, पाषाणाला घाम आला येत असतो. सो ते खूप बोलतात ना, म्हणजे आपण बिलीव्ह नाही करू शकत, अनबिलिव्हेबल आहे. आणि ते तर झालंच. सो बाकी तुम्ही बघितला खूप मजा आली. खूप मोठी जत्रा असते आणि खूप जागेवर एस टी सुटलेले असतात, तुम्हाला काय स्पेशल गाडी करून यायची गरज नाही. खूप एस ट्या असे खूप सोय असते. आणि सगळ्यात लास्टला तुम्हाला एवढंच मला सांगायचं आहे की सगळ्यात मेन तर राजचा खूप खूप thanks. राज जर तू बघता व्हिडिओ, because राजमुळे मला पालखीच्या पाठी शेवटला जा थोडा वेळ असा पालखीवर जाता वेळ आलं आणि पालखी मी स्वतःचा थोडी खांद्यावरती घेण्यासारखी आणि थोडे हात लागले आपल्या पालखीला, तर खूप समाधान वाटलं. आणि त्यानंतर मग व्यवस्थापक जे आतमध्ये कोण होते आणि त्यानंतर पोलीस काका जे काय फोर्स होती, सगळ्यांचं thank you. सगळ्यांनी मला एवढा चांगला प्रतिसाद दिला आणि सगळ्यांनी मला एवढं चांगली हेल्प केली की हे जे फुटेज जे आले तुम्ही बघितलं आहे ते त्यांच्यामुळे झाले. सो सगळ्यांना thanks. आणि चला तर ह्या व्हिडिओची एंड करायची वेळ आली आहे. खूप मजा आली sonurli जत्रेला, पुढच्या वर्षी मी परत येईन. आणि तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर तुम्हाला माहिती आहे काय करायचं, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू पुढच्या कुठल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, एन्जॉय.